आपला देश हा महासत्ता होण्याच्या दिशेने अतिशय विश्वासाने आणि वेगाने पावले टाकत आहेत. मात्र आपण महासत्ता होऊ नये यासाठी काही परकीय शक्तींकडून देशाचे भविष्य असलेल्या तरुण पिढीला अंमली पदार्थाच्या आहारी लोटण्याचा कट रचला जात आहे. मात्र तरुणांनी कोणत्याही नशेच्या आहारी न जाता आपल्या देशाला महासत्ता बनवण्यात मोलाचा वाटा उचलावा, असे आवाहन नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो मुंबईचे माजी संचालक I R S Sameer Wankhede यांनी kalyan आत केले. येथील माजी आमदार नरेंद्र पवार आणि हेमलता पवार यांच्या पुढाकाराने kalyan विकास फाउंडेशन तसेच शिवानी कांबळे यांच्या यंग इंडिया kalyan संस्थेच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मिशन नशामुक्त kalyan कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमाला केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल, माजी आमदार नरेंद्र पवार, kalyan विकास फाउंडेशनच्या अध्यक्ष हेमलता पवार, यंग इंडिया kalyanच्या शिवानी कांबळे, सदस्य यतीन चाफेकर, के सी गांधी शाळेचे ट्रस्टी मनोहर पालन यांच्यासह kalyanातील ज्येष्ठ मंडळी, शालेय महाविद्यालयीन शिक्षक आणि पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोणत्याही प्रकारचे अंमली पदार्थ किंवा ड्रग्ज यातून केवळ आपले शारीरिक मानसिक नुकसान होत नाहीये, तर मोठ्या दृष्टिकोनातून आपण विचार केला तर आपल्याला हे दिसून येईल की आपल्या देशावर, देशाच्या अर्थव्यवस्थेवरही त्याचे नकारात्मक परिणाम होत आहे. आपल्या देशातील एकूण लोकसंख्येच्या वीस टक्के जनता ही तरुण आहे. केवळ तरुणच नाहीये, तर या युवा पिढीकडे देशाला महासत्ता बनवण्यासाठी आवश्यक असलेली दुर्दम्य इच्छाशक्ती आणि आत्मविश्वासही आहे. त्यामुळेच तर काही परकीय शक्तींनी या तरुण पिढीला आपल्या ध्येयापासून भरकटवण्यासाठी अंमली पदार्थाच्या व्यसनात ढकलले जात असल्याचा गंभीर आरोप समीर वानखेडे यांनी केला. येथील के सी गांधी शाळेच्या ऑडिटोरियममध्ये झालेल्या या कार्यक्रमाला kalyanातील तीस पस्तीस शाळा, महाविद्यालयातील नऊ ते तृतीय वर्षापर्यंतच्या विद्यार्थ्यांनी मोठी गर्दी केली होती. तर शासनाकडून आपली पोलीस यंत्रणेकडून राज्यभरात अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरोधात जोरदार कारवाई सुरू आहे. इतकेच नाही तर यासाठी शासनाने अंमली पदार्थ विरोधातील कारवाई अधिक सक्षमपणे करण्यासाठी इतकेच नाही तर यासाठी शासनाने अंमली पदार्थाविरोधातील कारवाई अधिक सक्षमपणे करण्यासाठी एक नऊ तीन तीन हा हेल्पलाईन क्रमांक सुरू करण्यात आला आहे. नागरिकांनी अंमली पदार्थाबाबत असलेली माहिती या क्रमांकावर कळवल्यास त्यांची माहिती गुप्त ठेवली जाईल आणि संबंधितांवर कायदेशीर कारवाईही केली जाईल, अशी माहितीही वानखेडे यांनी यावेळी उपस्थितांना दिली आहे.
सर्वात प्रथम kalyan डोंबिवली म्युनिसिपॅलिटी, आमचे पवारजी, त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद त्यांना, की म्हणजे सातत्याने त्या लोकांनी नशामुक्ती अभियान वगैरे ते राबवतात kalyan डोंबिवलीमध्ये. सर्वात प्रथम जे kalyan डोंबिवलीमध्ये इश्यूज आहेत, गांजा, चरस आणि त्यानंतर मेफेड्रॉन, या संदर्भात त्यांना अवेअरनेस, कुठल्या प्रकारचे ड्रग्ज असतात, लीगल तरतूद काय, एन डी पी एसची तरतूद काय आणि त्यामध्ये काय शिक्षा होणार त्यांना, जर कोणीतरी आढळलं तर त्याचा उपकार काय, तर हे सर्व म्हणजे अवेअरनेस सेशनची गरज होती आणि त्या निमित्ताने मी मुंबईला आपला kalyan डोंबिवली आलो होतो. नाही, मला तसं वाटत नाही, कारण का मला आठवण आहे दोन हजार एकवीसला जेव्हा मी कार्यरत होतो एन सी बीला, तर तीनशेपेक्षा जास्त आरोपीला पण मी स्वतः अटक केलेलं आहे. वन ट्वेंटी फोर केसेस वगैरे केले. तर मला असं वाटत नाही की सरकारची कमी वगैरे जे कोणी कमी कमी करत असेल. आता मी तरी वाचतो आहे, मुंबई पोलीस किंवा Maharashtra पोलिसांनी खूप मोठे मोठे सीजर्स वगैरे केलेले आहेत. So we cannot deny that the police is working over time, the government is working over time, because ड्रग्सचा issue हे खूप महत्त्वपूर्ण मोठा इश्यू आपल्यासमोर आलेला आहे. तर मला तसं वाटत नाही की ते कमी आहे. पण हो, जर कुठेतरी म्हणजे कंतर कमतरता वगैरे झाली असेल, so they should the citizen should definitely inform the law enforcement आणि त्याच्यावरती ॲक्शन करता येईल.